नमस्कार मित्रांनो, आज आपण तलाठी परीक्षा एकोणीस ऑगस्ट शिफ्ट दोनचे जनरल नॉलेजचे प्रश्न घेणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, भारतातील खालीलपैकी कोणते राज्य एकशिंगी गेंड्यांच्या विपुलतेसाठी ओळखले जाते? उत्तर आहे आसाम. आसाममधील काझीरंगा राष्ट्रीय उद्यान हे एकशिंगी गेंड्यांच्या सर्वाधिक संख्येसाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न दुसरा, इंडो पॅसिफिक प्रदेशात आपत्ती निवारणासाठी समन्वय साधण्यासाठी दोन्ही सेनांमध्ये सहकार्य करण्याच्या उद्देशाने ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये झालेल्या भारतीय आणि अमेरिकन लष्कराच्या संयुक्त मानवतावादी मदत सरावाचे नाव काय आहे? उत्तर आहे टायगर ट्रिम्फ. जेलीफिश प्राण्यांचे वर्गीकरण कोणत्या गटात होते? उत्तर आहे Coelenterata. Jellyfish belongs to the phylum Coelenterata, characterized by the body cavity and tentacles. प्रश्न चौथा, अठराशे पंधरा साली आत्मीय सभेची स्थापना यांनी केली. याचे योग्य उत्तर आहे राजा राममोहन रॉय. अठराशे पंधरामध्ये राजा राममोहन रॉय यांनी आत्मीय सभेची स्थापना केली धार्मिक चर्चेसाठी आणि सामाजिक सुधारणेसाठी. प्रश्न पाचवा, सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाने स्वच्छ वायू सर्वेक्षणाची घोषणा केली, जे दोन हजार पंचवीस सव्वीसपर्यंत वायू प्रदूषण चाळीस पर्सेंट पर्यंत कमी करण्यासाठी देशातील किती शहरांच्या क्रमावरील चालना देईल? याचे योग्य उत्तर आहे एकशे एकतीस. प्रश्न सहावा, अठराशे बत्तीस साली खालीलपैकी कोणी दर्पण नावाचे मराठी भाषेतील पहिले वृत्तपत्र प्रकाशित केले? उत्तर आहे बाळशास्त्री जांभेकर. बाळशास्त्री जांभेकर यांनी सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी दर्पण हे मराठीतील पहिले वृत्तपत्र सुरू केले. सातवा, भारताच्या सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालय जारी केलेल्या रिट्स संकल्पनेची उगमभूमी कोणते देश आहे? उत्तर आहे ब्रिटेन. प्रश्न आठवा, गव्हातील प्रश्न आठवा गव्हातील कोणता घटक ब्रेड बनवण्याच्या क्षमतेस हातभार लावतो? उत्तर आहे ग्लुटेन. गव्हातील ग्लुटेन हे प्रोटीन ब्रेडच्या संरचनेसाठी आवश्यक असते. प्रश्न नववा, कोणत्या वर्षी भारतीय संविधानात मूलभूत कर्तव्य समाविष्ट करण्यात आले? याचे योग्य उत्तर आहे एकोणीसशे शहात्तर. एकोणीसशे शहात्तरमध्ये बेचाळीसव्या घटना दुरुस्तीद्वारे संविधानात मूलभूत कर्तव्य समाविष्ट करण्यात आले. यालाच मिनी कॉन्स्टिट्यूशन असेही म्हणतात.
प्रश्न दहावा, माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाचनुसार एखाद्या व्यक्तीच्या जीवन किंवा स्वातंत्र्याशी संबंधित माहितीच्या विनंतीनंतर किती वेळेत माहिती दिली पाहिजे? याचं योग्य उत्तर आहे अठ्ठेचाळीस तास. आर टी आय कायद्यानुसार जीवन किंवा स्वातंत्र्याशी संबंधित माहिती अठ्ठेचाळीस तासात प्रदान करणे बंधनकारक आहे. प्रश्न अकरावा, दुबारा धोका नाही चा अर्थ काय आहे? चार ऑप्शन आहेत, त्यापैकी योग्य सुटेबल आन्सर आहे एकाच अपराधाबद्दल एकापेक्षा अधिक वेळा खटला चालवला जाणार नाही. प्रश्न बारावा, गोपाळ कृष्ण गोखले यांनी एम जी रानडे यांच्या मदतीने भारत सेवक समाज या संस्थेची स्थापना कोणत्या वर्षी केली? याचे योग्य उत्तर आहे एकोणीसशे पाच. एकोणीसशे पाचमध्ये गोपाळ कृष्ण गोखले यांनी भारत सेवक समाज स्थापन केला, ज्याचा उद्देश स्वयंसेवी सेवेचा प्रसार होता. प्रश्न तेरावा, अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी परदेशी शिक्षण कर्जावरील व्याज अनुदान योजना दोन हजार बावीस तेवीसपासून कोणती योजना बंद करण्यात आली? चार योजनांचे नाव दिले आहेत, आपल्याला योग्य योजना सांगायची आहे. उत्तर आहे पडो प्रदेश स्कीम. पडो प्रदेश योजना अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी परदेशी शिक्षणासाठी व्याज अनुदान देत होती, पण ती दोन हजार बावीस तेवीसपासून बंद करण्यात आली. प्रश्न चौदावा, खालीलपैकी कोणते राज्य राष्ट्रीय ई विधान अप्लिकेशन वापरणारे पहिले पेपरलेस विधानसभा राज्य ठरले? उत्तर आहे नागालँड. नागालँड नेवा वापरून पूर्णपणे पेपरलेस विधानसभा बनवून इतिहास रचला. नेवा म्हणजे नॅशनल ई विधान अप्लिकेशन. प्रश्न पंधरावा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार अनुसूचित जातींच्या लोकसंख्येचे प्रमाण सर्वाधिक असलेले राज्य कोणते? उत्तर आहे पंजाब. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार पंजाबमध्ये अनुसूचित जातींच्या लोकसंख्या राज्याच्या एकूण लोकसंख्येच्या सर्वाधिक टक्केवारी होती. प्रश्न सोळावा, ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये केंद्रीय दक्षता आयोगामार्फत साजऱ्या करण्यात आलेल्या दक्षता जनजागृती सप्ताहाची थीम काय होती? याचं योग्य उत्तर आहे विकसित राष्ट्रासाठी भ्रष्टाचारमुक्त भारत. प्रश्न सतरावा, गुलामगिरी हे पुस्तक यांनी लिहिले? उत्तर आहे ज्योतिबा फुले. महात्मा ज्योतिबा फुले यांनी अठराशे त्र्याहत्तरमध्ये जातीय भेदभाव आणि अत्याचाराविरुद्ध गुलामगिरी हे पुस्तक लिहिले. ही कृती दलित समाजासाठी जागृतीचा पहिला प्रयत्न मानली जाते. प्रश्न अठरावा, पेशींची रचना आणि कार्याच्या तपासणीवर लक्ष केंद्रित करणाऱ्या क्षेत्राचे नाव काय आहे? उत्तर आहे सायटोलॉजी. पेशीशास्त्र हे क्षेत्र पेशींची रचना, कार्य आणि जैविक प्रक्रिया यांचा अभ्यास करते.
प्रश्न एकोणीसवा, खालीलपैकी कोणाच्या अध्यक्षतेखालील भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या घटनात्मक खंडपीठाने दोन हजार बावीसमध्ये अविवाहित महिलांना गर्भपाताच्या समान हक्कासाठी निर्णय दिला? उत्तर आहे डी वाय चंद्रचूड. प्रश्न वीसवा, माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाचच्या कोणत्या कलमात सार्वजनिक प्राधिकरणांच्या कर्तव्यांचा उल्लेख आहे? उत्तर आहे कलम चार. माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाचमधील कलम चार सार्वजनिक प्राधिकरणांनी कोणती माहिती स्वयंप्रकाशित करावी, ती कशी जतन करावी आणि नागरिकांना कशी उपलब्ध करून द्यावी याबाबत स्पष्टपणे सांगतो. प्रश्न एकवीसवा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार कोणत्या राज्यातील महिला साक्षरता दर सर्वाधिक आहे? उत्तर आहे केरला. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार केरळ राज्यातील महिला साक्षरता दर सर्वाधिक होता, जो की चौऱ्याण्णव पर्सेंट होता. प्रश्न बावीसवा, खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? तीन विधाने दिली आहेत. विधान ए, एनी बेझंट यांनी भारतात होमरूल चळवळीला पाया घातला. विधान बी, सप्टेंबर एकोणीसशे पंधरामध्ये त्यांनी होमरूल चळवळ सुरू केली. एनी बेझंट यांनी न्यू इंडिया आणि कॉमनवेल ही वृत्तपत्रे प्रकाशित केली. उत्तर आहे ए आणि सी दोन्ही. एनी बेझंट यांनी भारतात होमरूल चळवळीचा पाया घातला आणि न्यू इंडिया व कॉमनवेल ही वृत्तपत्रे प्रकाशित केली. प्रश्न तेवीसवा, खालीलपैकी कोणती संस्था यू आय डी जारी करण्यासाठी जबाबदार आहे? यू आय डी म्हणजे युनिक आयडेंटिफिकेशन नंबर. उत्तर आहे U I D A I, Unique Identification Authority of India. U I D A I ही संस्था भारतातील रहिवाशांना आधार क्रमांक जारी करण्यासाठी जबाबदार आहे. प्रश्न चोवीसवा, खालीलपैकी कोणत्या भारतीय बुद्धिबळपटूला मार्च दोन हजार तेवीसमध्ये एशियन चेस फेडरेशनच्या प्लेअर ऑफ the year पुरस्कार मिळाला? उत्तर आहे डी गुकेश. प्रश्न प्रश्न पंचवीसवा, खालीलपैकी कोणी जातीव्यवस्थेचे निर्मूलन म्हणजेच की ॲनिलेशन ऑफ कास्ट हे पुस्तक लिहिले? उत्तर आहे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. एकोणीसशे छत्तीसमध्ये डॉक्टर आंबेडकरांनी जातीव्यवस्थेचे निर्मूलन हे पुस्तक लिहिले, जे जातीय विषमतेविरुद्ध एक क्रांतिकारी साहित्यकृती आहे. धन्यवाद.